गोटखिंडी, तालुका वाळवा येथे बिबट्या सदृश्य प्राण्यांच्या हल्ल्यात 15 बकरी ठार. गोटखिंडी, तालुका वाळवा येथील रामचंद्र तानाजी टेंबे यांच्या बकऱ्यांच्या कळपावर बिबट्या सदृश्य वन्य प्राण्यांच्या कळपाने केलेल्या हल्ल्यात 15 बकऱ्या मृत्युमुखी पडल्या आहेत. या घटनेमुळे परिसरात खळबळ माजली आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की मेंढपाळ रामचंद्र तानाजी टिंबे, रा. गोटखिंडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली यांनी आपल्या बकऱ्यांचा कळप पाऊस जास्त असल्यामुळे नाईक वस्ती शेजारी असलेल्या शेडमध्ये रात्री बंदिस्त करून ठेवल्या होत्या. रात्री बंदिस्त करून ठेवल्या असताना रविवार दिनांक 8 सप्टेंबर 2024 रोजी पहाटे 3च्या दरम्यान बिबट्या सदृश्य वन्य प्राण्यांनी मेंढरांच्या कळपावर तारेच्या जाळ्या उचकटून हल्ला केला. या हल्ल्यात मेंढपाळ रामचंद्र टिंबे यांची 14 लहान कोकरे व एक गाभण मेंढी ठार केले. या घटनेची माहिती मेंढपाळ रामचंद्र टिंबे व विक्रम टिंबे यांनी तात्काळ यशवंत क्रांती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष संजय वाघमोडे यांना घटनेची माहिती दिली. घटनेची माहिती मिळताच संजय वाघमोडे यांनी वन रक्षक भिवा कोळेकर यांना कळवून घटनास्थळी उपस्थित राहून पंचनामा करण्याची विनंती केली. तसेच मेंढपाळांच्या मदतीसाठी नागाव शाखेचे शाखाध्यक्ष प्रमोद सिसाळ यांनाही संघटनेच्या पदाधिकाऱ्यांसह घटनास्थळी हजर राहून मेंढपाळांना धीर देऊन सहकार्य करण्याबाबत कळविले. घटनेची माहिती मिळताच वनरक्षक भिवा कोळेकर, वनमजूर निवास उघडे, विक्रम टिंबे, धोंडीराम मदने, प्राणीमित्र घटनास्थळी दाखल होऊन घटनेचा पंचनामा केला. तसेच तालुका पशुसंवर्धन अधिकारी डॉक्टर वंजारी यांच्या आदेशानुसार पशुवैद्यकीय अधिकारी यांनी मृत मेंढ्यांचे शवविच्छेदन केले. या घटनेमुळे परिसरात शेतकरी व पशुपालक यांच्यात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या घटनेत मेंढपाळ रामचंद्र टिंबे यांचे सुमारे 2 लाख रुपयांचे आर्थिक नुकसान झाले आहे. घटनास्थळी सरपंच दिलीप पाटील, उपसरपंच प्रताप थोरात, पोलीस पाटील तसेच वकील कोळेकर, देवाप्पा पादरे, यशवंत क्रांतीच्या नागाव शाखेचे सर्व पदाधिकारी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Live Maharashtra 9, Sangli.